आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यासह इतर सगळीकडे आजच्या तारखेला दाट लग्नतिथी असल्याने तेथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऐन दुपारी चांगलीच वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीचा फटका नवरदेवांच्या गाडींनाही बसला आहे. इच्छुक स्थळी लग्नासाठी जाण्यास वेळ लागत होता. चाळीस अंश सेल्सिअस तापमानात उन्हाची पर्वा न करता रखरखत्या उन्हात पोलीस यंत्रणा वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी आपले कर्तव्य बजावत होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दोन मे या तारखेला दाट लग्नतिथी असल्याने तालुक्यात सर्वत्र लग्नाची धामधूम आहे. इच्छित लग्नस्थळी लवकर पोहोचण्यासाठी सर्वांची लगबग सुरू आहे. मात्र येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीचा फटका नवरदेव घेऊन जात असलेल्या वाहनांनाही बसला आहे. जो तो आपल्या चारचाकी वाहनातून लग्न ठिकाणी आपापल्या परिवारासह जात आहे. त्याचप्रमाणे लग्नाची वरात घेऊन जाणारे वाहनही या वाहतूक कोंडीत अडकले आहेत. मालेगाव रोड, देवळा रोड, ताहाराबाद रोडवर वाहनांच्या लांबपर्यंत चांगल्याच रांगा लागल्या होत्या. सध्या उन्हाची प्रचंड तीव्रता वाढली आहे. आज सटाणाचे तापमानाने चांगलाच उच्चांक गाठला असून अशा रखरखत्या उन्हात पोलीस यंत्रणा रस्त्यावर उभे राहून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसत होती. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.